Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असलेला उपक्रम राबवत इंदापूर येथील आंबेडकर नगर जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी आंबेडकर जयंती संपन्न. इंदापूर शहरात आंबेडकर नगर जेतवन बौद्ध विहार या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती विविध उपक्रमासह साजरी करण्यात आली. माननीय मंत्री दत्तात्रय भरणे व माननीय मंत्री हर्षवर्धन पाटील, इंदापूर तहसीलदार श्रीकांत पाटील, इंदापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर धनवे, नगर परिषद मुख्याधिकारी रामराजे कापरे तसेच मुकुंद शहा, माजी नगराध्यक्ष अंकिता शहा, विठ्ठल ननवरे, अरविंद वाघ, शिवाजी मखरे, Advocate Rahul Makhare, Republican Party of India Indapur तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, हर्षवर्धन पाटील, संदीप कडवळे, राजश्रीताई मखरे तसेच दादा सोनवणे, कैलास कदम, गजानन गवळी, अतुल शेटे पाटील, सुहास मोरे, हरदास हराळे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वप्रथम जेतवन बुद्ध विहार येथे त्रिसरण पंचशील घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी अशोक मखरे, ॲडव्होकेट सूरज मखरे, नरेंद्र शिंदे, हमीद अत्तार, हनुमंत कांबळे, सुनील आरगडे, ॲडव्होकेट किरण लोंढे, महेश सरवदे, अमोल मिसाळ व आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आनंद मखरे तसेच समीर लोंढे, यशपाल मखरे, सुहास मखरे, सुनील शेळके, अजय कांबळे, शुभम मखरे, नारायण मखरे, सुधीर मखरे यांच्यासह इंदापूर शहरातील आंबेडकर चळवळीतील असंख्य कार्यकर्ते, महिला, बालक यावेळी उपस्थित होते. या जयंतीनिमित्त शहरातून काढण्यात आलेली समता रॅली या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरली. ही समता रॅली इंदापूर शहरातील सर्व नागरिकांचे मन वेधून घेणारी होती. विश्व 24 न्यूजसाठी इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
बाबासाहेब आंबेडकरांच्या 132व्या जयंतीनिमित्त इंदापूर तालुक्याचे दमदार आणि आपल्या सर्वांचे पाठीराखे माजी राज्यमंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे यांचं या ठिकाणी जयंती महोत्सव समितीच्या वतीने स्वागत झालेलं आहे. तसेच सचिन भाऊ सकपळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात येत आहे. मी या ठिकाणी थोडं जाणून बुजून बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण गेल्या वर्षी ज्यावेळेस जयंतीच्या टायमाला मामा आले त्या टायमाला या ठिकाणी बुद्धविहाराच्या तिथे मामा म्हणजे बा असं भेटलं काय काम राहिले का अजून, तर मी मामांना विनंती वजा सूचना केली, मामा पहिला मजला झालाय, दुसऱ्या मजल्याचं काहीतरी नियोजन करा. आणि गेल्या वर्षी आपल्याला शुभेच्छा देताना 1 कोटी रुपयाची मामांनी घोषणा केली होती आणि ती घोषणा या ठिकाणी गेल्या 15-20 दिवसापूर्वी त्यांनी अंमलात आणली. या ठिकाणी सर्व आपल्या आंबेडकर नगर वासियांच्या वतीने, सर्व भीमसैनिकांच्या वतीने सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मामांचं स्वागत करायचं. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मामांचं मी हार्दिक आभार मानतो आणि मामांना विनंती करतो की त्यांनी जयंतीनिमित्त आपल्या शुभेच्छा द्याव्या.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण खूप मोठ्या उत्साहानं 132वी जयंती साजरी करीत आहोत. आता सर्वच आदरणीय व्यासपीठ, सर्व मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार, समाज बांधव, भगिनी, मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आजच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देताना निश्चित प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, एक त्यांचा आदर्श, त्यांची विचारसरणी आपण सर्वजण घराघरात पोचवूया. निश्चित प्रकारे त्यांचा आदर्श किंवा त्यांचा विचार आजच्या ह्याच्यामध्ये घेणं कर हे सर्वांचेच होते. जरी आपल्या समाजासाठी आज आपण मोठी जयंती साजरी करत असलो तरी सर्व समाज बांधवांनी त्यांची जयंती साजरी करणं, त्यांचा विचार मनामध्ये रुजवणं हे खूप महत्वाचं आहे. आज खरं तर आपल्या सर्वांना माहित आहे की आज जयंती साजरी करताना आपण सर्वजण जयंतीचा उद्देशच एक असतो, त्या निमित्तानं सर्व समाज बांधव भगिनी एकत्र येतात, आपल्या अडचणी, आपलं सुख, आपलं दुःख एकामेकाला त्यामध्ये शेअर करतात आणि निश्चित प्रकारे अडीअडचणीवर कसा मात करता येईल एक चर्चा विनिमय सर्वांना एकमेकामध्ये करून निश्चित त्याचा फायदा हा समाज बांधवांना निश्चित प्रकारे बंधूंनो होतो.
खरं तर आज आमच्या मकरेताई किंवा आमच्या बाळासाहेबांनी मगाशी भाषण त्यांचं मी ऐकलं, म्हणून मी पाठीमागं सुद्धा मागच्या सभेत सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की शेवटी ही गोष्ट खरी आहे. आज तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता या तालुक्यामध्ये आमदार म्हणून काम करतोय. पाठीमागच्या 9 महिन्याच्या अगोदर मंत्री म्हणून काम करत होतो. शेवटी आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे कुठल्याही माणसाला एखादी संधी मिळाली तर संधीचा उपयोग हा सामान्य गोरगरीब मागासवर्गीय माणसासाठी करायचा असतो. काम तर सगळेच करतात, परंतु आयुष्यामध्ये कुणीतरी नोंद घेतली पाहिजे. खरं तर पाठीमागं बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे, ताईंनी सांगितल्याप्रमाणे इथं मागच्या याला आलं होतं आणि त्यावेळेस म्हटलं होतं शिवाजीराव की इथं काय पाहिजे. मला वाटतं पटकी बाळासाहेब, मला वाटतं त्यावेळेस बाळासाहेबांना मग मला वाटतं अशोक सर का दोघांपैकी कुणीतरी म्हटलं की आम्हाला इथं दुसरा मजला पाहिजे. बंधूंनो, थोडा त्यावेळेस उशीर झाला. तुम्हाला माहिती आहे की सरकार थोडी अदलाबदली झाली, त्यामुळे थोडा उशीर झाला, परंतु तुम्हाला दिलेला शब्द पाळून हे तुमचा सभागृह, वरचा सभागृह त्यावेळेच्या शब्दाप्रमाणे ते बंधूंनो मंजूर केलेलं आहे. कसं असतं की तेच नाही की 3 कोटी रुपये जेणेकरून शेवटी आमचा दलित समाज आहे, आमचा मागासवर्गीय समाज आहे आणि मला याची जाण आहे. मी तुम्हाला इथं सगळे प्रमुख पदाधिकारी यांनी माहितीच्या अधिकारामध्ये विचारावं, जिल्हा परिषदला विचारावं. 2012 साली मी ज्यावेळेस जिल्हा परिषदला अध्यक्ष झालो, मी सगळ्या समाज बांधवांना निश्चित सह गुरुजी तुमच्या सकट सगळ्याला विचारतो की 2012 च्या अगोदर या तालुक्यामध्ये दलित वस्ती, मागासवर्गीय वस्तीमध्ये निधी किती येत होता, त्याचा खर्च किती होत होता. मला कुणावरती ह्याच्यावर कुणा टीका टिप्पणी करायची नाही. मी सांगायचं होतं की 2012 सालापासून जेडपीचा अध्यक्ष झाल्यानंतर जेणेकरून समाज बांधवांना जेवढं काही देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न माझ्या आमच्यासारख्या कार्य तुमच्या मी एकटा काय करू शकत नाही, तुमच्या सगळ्यामुळं ते करू शकलेलो आहे. आणि मी म्हणणार नाही की तुमची कामं केली किंवा कामं दिली म्हणजे मी काय कुणावरती उपकार केले नाही. शेवटी माझं कर्तव्य आहे, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही ज्यावेळेस मला एखाद्या खुर्चीवर बसवता त्या खुर्चीचा उपयोग हा निश्चित प्रकारे तुमच्या सर्वांच्या हितासाठी झाला पाहिजे, तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठी झाला पाहिजे. मला या जयंतीच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना एकच सांगायचं, बाबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अभिप्राय आहे की तुम्ही सर्वांनी एकत्र या, जयंती उत्सव साजरा करण्यात जसं तुम्ही एकत्र येता असं कायम वर्षभर एकत्र राहा. फक्त निवडणुका येतील जातील, कोणाला पक्ष कोण येईल, कोणाला मतदान द्यायचं त्याला द्या, परंतु समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी सर्वांनी एकत्र या, सगळे मतभेद बाजूला ठेवा आणि सगळे बाजूला ठेवून निश्चित प्रकारे आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. शेवटी समाजामध्ये तुम्हाला एवढं सांगतो, या दुनियेमध्ये कुणी सुखी नाहीये, प्रत्येकाला टेन्शन आहे, तकतक आहे, स्पर्धा आहे, अडचण प्रत्येकाला आहे. फक्त कसं आहे, अडचण प्रत्येकाला असते पण आपल्याला दुसऱ्याचं कळत नाही. आपल्याला वाटतं ह्याचं लय बरं आहे, ताईला वाटतं हिचं लय बरं आहे, काही नाही, सगळ्याच सारखे.
त्यामुळे हे उगल दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. सर्वांना कसं आनंद देता येईल, आपल्यामुळं पुढचा माणूस कसा आनंदी ठेवता येईल तेवढा ठेवण्याचा आयुष्यामध्ये प्रयत्न करणारे बाबांनो, आपल्यामुळे कुणाची झोप मोडाल, कुणाला त्रास होईल असं आपल्याकडून काम जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित आहे त्यांना पाहिजे की कुणाला त्रास देऊ नका. शिका, शिकवा, संघटित व्हा, संघर्ष करा, अगोदर शिक्षण घ्या, एकत्र या आणि नंतर काय गोष्टीमध्ये आपण सर्वांनी प्रयत्न करा. हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित तुम्ही सर्वांनी या. हे मला सर्व स्टेजवर सगळ्याच मंडळी सांगायचं बाबांनो, सगळी सगळी मागे बसलेली सगळीच, त्यामुळे सर्वांना जरा समाजासाठी एकत्र या. आणि तुम्हाला आयुष्यामध्ये खूप छोटे छोटे संधी आपल्या समाजामध्ये जेवढं काय लोकांना देता येईल, लोकांना जेवढी मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं पाठीमाग बाळासाहेबजी सरवदे, मला वाटतं पुण्याला सहज मला फोन आला, एक भेटले, एक काम त्यांचं होतं की असं असं आहे म्हणलं. बाळासाहेब मी काय तुम्हाला सांगितलं फोनवर, बाळासाहेब पुढे गेले. काय असं आहे बघा, लक्षच नाही बाळासाहेबाचं. नाही नाही, अरे बाबाचं स्वागत करून काय लोकांना, आपण मला एकच काम सांगितलं होतं मागच्या 8 दिवसापूर्वी, तुम्हाला फोनवरच, तुम्हाला मी फोनवरच काय सांगितलं बाळासाहेब, अरे काम करणार सुद्धा आपल्याविषयी एखाद्या कार्यकर्त्याला थोडी तळमळ लागते, प्रेम लागतं. हे वरचे वरचं काय राजे शिवाजी राजे खरं नाही हो तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला खरं सांगतो, आमची सुद्धा नार्को टेस्ट केली पाहिजे पटोऱ्यांची. खरं समाजाविषयी कुणाला प्रेम आहे, गरीब, खरंच सांगतो, ही लय लय लबाड झाले सगळीकडे तुम्हाला सांगतो. राजकारणात भाई बाबासाहेब आंबेडकर डॉक्टरांना सांगतो की बाबासाहेबांना मी सांगतो, खरं सांगतो की थोडं जरा आणि खरं सांगतो बाबांनो, चांगली माणसं, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसं कुणी असू द्या, त्यांना जर शाबासकीची थाप दिली तर ती माणसं अजून डबल वेगाने काम करतील. आपल्या घरातली लहान मुलगी तिला ती चांगल्या मार्काने पास झाली, तिला एक कॅडबरी दिली, किती आनंद होतो. शेवटी काम करणाऱ्या माणसाला पण वाटतं ना कुणीतरी माझी दखल घ्यावी, कुणीतरी मला मदत करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हेच सांगायला पाहिजे होतं की आपण काम करणाऱ्या चांगल्या माणसांच्या पाठीमागं निश्चित प्रकारे आपण सर्वांनी माझ्या सकट उभा राहिलं पाहिजे. तसं बाबांनो निश्चित प्रकारे आपण सर्वांनी काम करा. हे आयुष्य खूप सुंदर आहे रे बाबा. आनंद द्या आणि आनंद पोपट आनंद घ्या रे बाबांनो. त्यामुळं होय होय, त्यामुळं आज खूप चांगला कार्यक्रम आज आपण सर्वांनी घेतला. आनंद द्यायचा आणि असले असले बोल आनंद घ्यायचा असतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करताना सर्व समाज बांधवांनी सर्वांनीच एकत्र या, एकत्र नांदा, एकत्र हे करा, एकामेकाची सुख एकामेकाची दुःख हे वाटून घ्या, तरच आजच्या जयंतीला खरं तर ते महत्व राहील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं
हॅलो,
आनंद दुसरा सचिव आणि आजच्या जयंती महोत्सव समिती कमिटीचे अध्यक्ष खरं तर आनंद पुढे आनंद मकरे आणि सचिव शुभम मकरे या दोघांसाठी आपण जरा टाळ्या वाजून दोघांचं आपण सगळेजण स्वागत करूया. आणि मी शुभमला आणि आपला आनंदला आणि शुभमला एक सांगतो, आयुष्यामध्ये तुम्ही खूप अजून वय लहान आहे, तुम्हाला खूप पुढे जायचं रे बाबा. आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, आज तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा अध्यक्ष आहे, तुमच्याकडून.
नगरपालिकेचे चीफ ऑफिसर कापरे साहेब, आपल्या इंदापूर पोलीस स्टेशनचे PI Pawar साहेब आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 132वी जयंती आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आज ही जयंती आपण या ठिकाणी साजरी करूया. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्यांनी ह्या देशाला लोकशाही दिली, ज्यांनी ह्या देशाला घटना दिली आणि ज्यांनी ह्या संदर्भामध्ये
इंदापूर नगरपालिकेतील माननीय कापरे साहेब यांचा या ठिकाणी महोत्सव समितीच्या वतीने सत्कार होतो.
जे या देशाचे पहिले कायदा मंत्री झाले आणि ज्यांनी आपल्या 65 वर्षाच्या आयुष्यामध्ये भारतासारख्या बलाढ्य राष्ट्राला जगामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करून दिलं, याच्या पाठीमागची खरी कल्पकता आणि खऱ्या अर्थानं शिल्पकार जर कोण असतील तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे घडलेलं आहे, याचा आम्हा सर्वांना मनापासूनचा अभिमान आहे. मी नतमस्तक होऊन त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आताच इथं आंबेडकर नगरमध्ये नव्याने आता पुन्हा 3 कोटी रुपयाची कामं आता जिल्हा नियोजन मंडळामार्फत मंजूर झालेली आहेत. आता सध्या नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे. अजूनही आपल्या मागासवर्गीय इतर समाजाकरता जेवढी काय पाहिजे तेवढं सहकार्य आपण सर्वजण करू. आम्हाला इथं बोलवलं. आज बरेच कार्यक्रम तालुक्यामध्ये असल्यामुळं मी संयोजकाची या ठिकाणी माफी मागतो आणि मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमात जायला आपण परवानगी द्यावी. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.